चांदवड-देवळा तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने चांदवड विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. धनगर समाजाच्या विविध मागण्यांबाबत तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धनगर समाजाची दिशा ठरणाऱ्याबाबत येत्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यशवंत सेना धनगर समाजाचा मेळावा सरसेनापती माधव भाऊ गडदे यांच्या उपस्थितीत चांदवड येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या रंगमहाल येथे आयोजित करण्यात आला आहे. तरी धनगर समाजातील एस टी आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. शासनाने इतर समाजासाठी एस सी, एस टी, अल्पसंख्याक असे अनेक समाजासाठी विकासासाठी स्वतंत्र निधी तरतूद केली आहे. त्याचप्रमाणे धनगर समाज वाड्या वस्त्या गावे यांच्या विकासासाठी स्वतंत्र निधी तत्काळ मंजूर करावा. धनगर समाजाच्या मुलांच्या शिक्षणासाठी तालुका स्तरावर वसतिगृह मंजूर करावे. धनगर समाजासाठी यशवंत होळकर यांच्या नावाने स्वतंत्र महामंडळ स्थापन करून सुशिक्षित बेरोजगार तरुणांना समाजातील तळागाळातील रोजगार उपलब्ध करून द्यावा. त्यासाठी शासन स्तरावर तत्काळ निधी मंजूर करावा. शासनाने शेळी मेंढी महामंडळास दोन हजार कोटींचा निधी तत्काळ उपलब्ध करून द्यावा. मेंढपाळांना मेंढ्या व चारण्यासाठी राखीव क्षेत्र खुले करण्यात यावे. वन अधिकाऱ्यांनी मेंढपाळांवरती मनमानी प्रकार हल्ले करणे किंवा करावयाच्या धमक्या देणे त्वरित थांबवावे. उच्च शिक्षणासाठी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजना तत्काळ मंजूर करावी. एस टी समाजाचे आहे तेच आमच्या समाजासाठी करावे. पंचवटी नाशिक गोदावरी नदीवरील अहिल्याघाट ऐतिहासिक वारसा जतन करावा. प्रत्येक तालुका वन विभागाच्या शासकीय समितीवर धनगर समाजाचा एक प्रतिनिधी नियुक्त करावा. चांदवड हे शहर अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने ऐतिहासिक वारसा जपत असून हवेलगत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भव्य स्मारक शासनाच्या वतीने उभारण्यात यावे. धनगर समाज कल्याण विभागाकडून धनगर समाजासाठी सुरू केलेल्या घरकुल योजनेसाठी निधी तत्काळ मंजूर करावा. पशुसंवर्धन विभागामार्फत शेळी मेंढी मोफत लसीकरण वाड्या वस्तीवर जाऊन करण्यात यावे. नैसर्गिक आपत्ती वाड्यावर वस्तीवर राहणाऱ्या मेंढपाळ परिवारासाठी अकस्मात मृत्यू झाल्यास त्यांच्या परिवारास दहा लाखपर्यंत शासनाने किंवा विलंब मदत करावी, अशा विविध मागण्या केल्या आहेत. या सर्व गोष्टींची माहिती महाराष्ट्र राज्य सरचिटणीस खंडेराव पाटील यांनी दिली.
खंडेराव पाटील, यशवंत सेना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. सरसेनापती माधवभाऊ गडदे यांचा महाराष्ट्रभर दौरा सुरू असताना एक सप्टेंबरला सरसेनापती माधवभाऊ गडदे रस्त्याने जात असताना या ठिकाणी चांदवड येथे ते येणार आणि धनगर समाजाच्या बऱ्याचशा या ठिकाणी मागण्या आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून हा समाज आपल्या मागण्या विविध मागण्यासाठी झगडतोय. कुठल्याही राजकीय पक्षाचं याकडे लक्ष नाही. समाजाचे अनेक प्रश्न आहेत. प्रत्येक शासन येतं आणि काहीतरी भूलथापा देतो देऊन या समाजाला वेड्यात काढताय. चाळीस वर्षापासून प्रत्येक शासन आलं तर या समाजाचा वापर करायचा, राजकीय हेतूसाठी वापर करायचा आणि वाऱ्यावरती सोडून द्यायचं, हे कितपत दिवस चालणार आहे? आणि म्हणून आमची यशवंत सेना नावाची महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी एकमेव अशी लढणारी ही संघटना आहे. स्वर्गीय बी के कोकरे साहेब यांनी एकोणावीसशे नव्वदमध्ये स्थापन केलेली ही संघटना समाजाच्या अनेक मागण्यासाठी बी के कोकरेंनी या समाजाकरता बलिदान दिलंय आणि अनेकशे अनेक या सरकारकडून समाजाचे समाजातील कार्यकर्त्यांचे किती बलिदान हे सरकार घेतं या ठिकाणी या ठिकाणी खेद वाटतोय. या महाराष्ट्रात धनगर समाजाची दोन नंबरवरती संख्या असताना देखील या समाजाचा विधानसभेवर एक किंवा दोन आमदार होतो याची पण आम्हाला खंत आहे. आणि म्हणून यापुढे समाजाने निर्णायक मतदान या ठिकाणी निर्णायक पद्धतीने विचार करावा लागला समाजाला. कुठल्याही शासनाला या ठिकाणी इशारा देतो मी, या महाराष्ट्राचा राज्य सरचिटणीस या नात्यानं जर समाजाचे जास्तीत जास्त प्रतिनिधी प्रत्येक राजकीय पक्षाने आमच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर हा समाज त्याची जागा या येणाऱ्या भावी विधानसभेमध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी याची प्रत्येक राजकीय पक्षाने नोंद घ्यावी. दोन नंबरचा असलेला हा महाराष्ट्रातील धनगर समाज अतिशय हलाखीच्या परिस्थितीत जातोय. मेंढपाळावरती अनेक हल्ले होत आहेत. आमचे मेंढपाळ बंधू फॉरेस्ट अधिकाऱ्याकडून त्यांना मारहाण केली जाते. मेंढपाळ धनगरांच्या मेंढ्या मृत होत आहेत. कुठल्या शासकीय अधिकाऱ्याकडून त्याकडं दुर्लक्ष केलं जात आहे. मेंढपाळांना कुठल्या प्रकारची मदत होत नाहीये आणि म्हणून हा समाज अतिशय वाऱ्यावर सुटलाय. बरेचसे समाजाच्या अनेक या ठिकाणी प्रश्न आहे, पण चाळीस वर्षात एका शासनाने या समाजाच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही, या समाजाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलंय. आणि म्हणून समाजापुढे सर्व समाज एकत्र होऊन यशवंत सेनेचा सरचिटणीस या नात्याला प्रत्येक राजकीय पक्षाला आमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी मी समाजाच्या वतीने कळकळीची
त्याचप्रमाणे आमच्या महापुरुष व देवी अहिल्याबाई होळकर यांचा कुठल्याही बॅनरवर व राजकीय क्षेत्रात फोटो लावले जात नाही व आमचा उपयोग फक्त निवडणुकीपुरताच केला जातो, असे प्रतिपादन मेळावाप्रसंगी सौ संगीता पाटील, उत्तर महाराष्ट्र यशवंत सेना प्रमुख यांनी केले.
आजच्या या मेळाव्यासंदर्भात आपण काय सांगू शकतात?
मी सौ संगीता अरुण पाटील, यशवंत सेना उत्तर महाराष्ट्र प्रमुख. आज आम्ही या यशवंत सेनेचा जो मेळावा घेत आहोत ते माधवभाऊ गडदे, सरसेनापती माधवभाऊ गडदे यांच्या अध्यक्षतेखाली घेणार आहोत आणि सर्व सकल धनगर समाजाला पण बोलवणार आहोत. आज आमच्या धनगर समाजाचं मतदान या सर्व राजकीय लोकांना मतदानच पाहिजे का? आमच्या धनगर समाजाच्या महापुरुषांचा फोटो आहे तो अहिल्यादेवी होळकरांचा फोटो का चालत नाही यांना? जर चालत नसेल तर आम्ही सुद्धा दोन नंबरला आमचा समाज आहे, मराठा समाजानंतर धनगर समाज दोन नंबरला आहे. आमच्या समाजाला उमेदवारी सुद्धा मिळत नाही. कमीत कमी एक दोन उमेदवार महाराष्ट्रामध्ये, हे कुठले न्याय, कुठला न्याय आहे? आम्हाला फक्त आमच्या महापुरुषांचा फोटो प्रत्येकाच्या बॅनरवर दिसला पाहिजे, प्रत्येकाच्या भाषणातून महापुरुषांचं नाव आमच्या अहिल्यादेवींचं घेतलं पाहिजे. नसेल घ्यायचं तर आम्ही या विधानसभेला त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला जर आमच्या महापुरुषांचा यांनी अपमान केला तर आम्ही त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि एस टी आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे ही अंमलबजावणी येत्या एक सप्टेंबरला आम्ही चांदवड येथे जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये ती अंमलबजावणी करणार आहोत.
त्याचप्रमाणे शासनाने आमच्या समाजाकडे दुर्लक्ष केले असून त्यांना जाग येण्यासाठी येत्या एक सप्टेंबर रोजी या मेळाव्यातून दाखवून देऊ, असा खडतर वाक्यात प्रतिक्रिया दिली अरुणदादा शिरोळे यांनी.
काय सांगाल?
जय मल्हार. मी अरुणदादा शिरोळे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख यशवंत सेना. आमच्या एक सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे सरसेनापती माधवभाऊ गडदे संपूर्ण महाराष्ट्र दौरा करत असताना एक तारखेला चांदवड नगरीमध्ये अहिल्यादेवी अहिल्यामाई यांच्या भेटीसाठी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येत आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे नेते यशवंत सेनेचे सरसेनापती महाराष्ट्राची बुलंद तोफ माधवभाऊ येत असल्यामुळे आमच्या देवळा आणि चांदवड तालुक्यातून यशवंत सेनेच्या पदिका पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की या ठिकाणी देवळा चांदवड तालुक्याचा धनगर समाजाचा मेळावा एक सप्टेंबर रोजी या ठिकाणी घेण्यात यावा आणि त्या ठिकाणी धनगर समाजाच्या काही नाशिक जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्या माधवभाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. धनगर समाजाचा एस टीचा आरक्षणचा विषय असेल, मेंढपाळांचा वि मेंढपाळांचा विषय असेल, विद्यार्थी शिष्यवृत्तीचा विषय असेल, समाज कल्याण विषय समाज कल्याण विभागाकडे घरकुल योजनेचा विषय असेल, पशुसंवर्धन विभागाकडून आमचा मेंढपाळांचा लसीकरणाचा विषय असेल किंवा मेंढपाळांच्या काही योजनाचा विषय असेल, या बाबतीत आम्ही या ठिकाणी एक तारखेच्या मेळाव्यामध्ये माधवभाऊ गडदेंच्या माध्यमातून राज्य सरकारला सूचित इशारा देण्यासाठी या ठिकाणी देवळा आणि चांदवड तालुक्याच्या धनगर समाजाचा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
यावेळी नलिनाताई पाटील, चित्रा शिंदे, भारती देशमुख, साधना पाटील, बापू मोरे, निंबाभाऊ जाधव, रतनदादा हिरे, पिंटू गाडे, तात्या गांगुर्डे, जालिंदर मोरे, दत्तू घुमनर, प्रवीण साळे, शांताराम राजनोर, बाळू चिंचोले, भाऊसाहेब जाधव, डॉक्टर वाघ, बाळासाहेब वाघमारे, शांताराम बागल, अशोक वाघमोडे, सोपान अमृतसर, निवृत्ती मुरडकर, संदीप ठोंबरे, अंबादास ठोंबरे, अनिल ठोंबरे, बाजीराव राजनोर, किशोर चितळकर, देविदास साळे, भाऊसाहेब जाधव, गमाजी कांदळकर, ज्ञानेश्वर वाघ, नाना कांदळकर, नितीन बनसोडे, संजय पानसरे, राजेंद्र ठोंबरे, शांताराम राजनोर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव.